गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर रात्रीच ना मी दोन दोन मूठ माझ्याकडं छोटी साबुदाणा आणि मोठा साबुदाणा होता आणि त्याच्यामध्ये एक मूठ शेंगादाणे असं सगळं टाकून रात्रीच मी भिजत घातलं होतं, थोडंसं पाणी घालून. आणि सकाळ सकाळी कृष्णाच्या त्या दहावीचे क्लासेस चालू आहेत, त्यामुळे तिला खूप लवकर जावं लागतं आणि येईपर्यंत दोन होते. परंतु मग काय होतं, चपाती भाजीसाठी वीस मिनिटाची सुट्टी असते आणि चपाती भाजी खायला उरकत नाही, त्यामुळे तिला असं काहीतरी छोटं पटकन खाता येईल अशा गोष्टी द्याव्या लागतात. तर क एक मीडियम साईजचा मी ना बटाटा कट करून घेतला होता आणि कढईमध्ये पोहे खाण्याचे दोन चमचे तेल गरम करायला ठेवलं होतं आणि त्या तेलामध्ये पातळ चिरलेला बटाटा टाकून घेतला आणि बटाटा लवकर उकडला जावा म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि झाकून ठेवला. आणि इथं जो रात्रभर भिजत घातलेला साबुदाणा आणि शेंगादाणे होते ना, तर त्याच्यामध्येच मी काय केलंय, शेंगादाण्याचा कूट पण मूठभर टाकून घेतलाय आणि मीठ पण टाकून घेतलंय. अशा पद्धतीनं तुम्ही खिचडी करून बघा, खूप मोकळी सुट सळसळीत होते. बऱ्याच वेळेस बघा खिचडी अशी सुटसुटीत होत नाही, तर त्याच्यासाठी तुम्ही ही ट्रिक वापरून बघू शकता, कारण साबुदाणा पण बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचा असतो. तर इकडं बघा आता आपला ना मस्त असा बटाटा पण वाफवून झालाय अगदी दोन तीन मिनिटात. आणि जे काही साहित्य खिचडीमध्ये मिक्स करायचं होतं ते पण टाकलंय. तुम्हाला जर हिर हिरवी मिरची वगैरे आवडत असेल तर ती टाकू शकता, परंतु ना असे शेंगादाणे रात्रीच खिचडीसोबत किंवा जेव्हा तुम्हाला खिचडी दुपारी करायची असेल, सकाळी जर तुम्ही साबुदाणा भिजत घालणार असाल ना तर रात्र सकाळी पण हे शेंगादाणे त्यात टाकले ना तर अशा पद्धतीची खिचडी आहे ना मुलं खूप आवडीनं खातात आणि खायलासुद्धा खूप भारी लागतं आणि पोटही भरतं आपली थोडीशी जरी खिचडी खाल्ली तर. आणि आता बघा जी सगळा साबुदाणा टाकून घेतलाय आणि आता एक मिनिटासाठी सगळं छान मिक्स करणार आहे, म्हणजे जे आपलं मीठ आहे ना ते सगळीकडे सारखं व्यवस्थित लागलं जाईल. अगोदर पण आपण मिक्स करून घेतलेलंच आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आणि एक दोन दोन मिनिटाच्या फरकाने अशी वाफवून घ्यायची खिचडी. जेवढी तुम्ही हलवत हलवत एक पाच सहा मिनटं दोन दोन मिनटाच्या फरकाने मिक्स करायची आणि झाकून ठेवायची. अशी केली ना खूप छान वाफवली जाते खिचडी आणि मुलांच्या पोटात वगैरे दुखत नाही. तर सकाळची अशीच धावपळ चालू आहे आता सध्याला, कारण तिच्या सकाळच्या ट्युशन चालू आहे, त्यामुळं मला सव्वा सातपर्यंत तिला टिफिन तयार करून द्यावाच लागतो. कधी कधी बघा मुलांच्या शाळेनुसार आपलं रुटीन जे आहे ते उलटपुलट होत असतं, परंतु ज्या गोष्टी अगोदर महत्त्वाच्या आहेत आणि गरजेच्या आहेत ना त्या अगोदर करून दिल्या ना मग आपल्याला पण बाकीची जी घरातली कामं आहेत ना ते करण्यासाठी गडबड वाटत नाही. म्हणून वेळेनुसार आपलं जे काही घरातलं टाईम टेबल आहे ते बदलत राहायचं, म्हणजे सगळ्या गोष्टी अगदी रुटीन वाईज होतात आणि चिडचिडसुद्धा होत नाही. तर आता तिचा डब्बा भरून चालली आहे बघा ती.
बस बस बस. हां.
कृष्णाला पाठवलं आता तिला थोडंसं शाळेत जाईपर्यंत लहान मुलासारखं आईसारखी सोबत समोर लागते जाईपर्यंत तिला वाटतं मी बाहेर यावं, थोडंसं म्हणजे पॅम्परिंग असावं असं वाटतं. आणि इथं बघा आता सूर्यनारायण उगवलेले आहेत, आत्ताशी डोक्यावरती आलेले आहेत थोडेसे. आज स्वयंपाकात काय काय बनवलंय ते दाखवते. तर मधल्या गॅसवरती भात शिजत घातलाय, कुकरला वरण मस्त असं फोडणीचं टाकलंय आणि दुसऱ्या गॅसवरती वाटाण्याची भाजी करायला घातली आहे. आणि आता घड्याळात दाखवलं तुम्हाला आठ वाजलेत आणि एवढी सगळी माझी सगळी तयारी करून झाली आहे. दिदोची आंघोळ झाली, आता तिच्यासाठी आणि माझ्यासाठी चहा करणार आहे. आणि आज मस्त असा लोखंडाच्या कढईतला हा वाटाणा केलाय. बऱ्याच वेळेस ह्या सुक्या वाटाण्याची भाजी आहे ना मी कुकरमध्ये पण डायरेक्ट लावते, तशी पण छान लागते, परंतु त्याच्यापेक्षा अशी लोखंडाच्या कढईत मोकळी ही वाटाण्याची भाजी शिजवली ना खूप मस्त टेस्ट येते व लोखंडीच्या कढईमधल्या भाज्यांसाठी. तर आता जवळजवळ हिला पंधरा मिनटं झालं शिजवत होते आणि हिची रेसिपी खूपदा मी शेअर केली आहे, त्यामुळं काय आज तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार नाही. आणि आता उन्हाळ्याच्या दिवसात बघा इतकं टेन्शन आहे ते म्हणजे भाज्या काय करू, कडधान्य तरी किती खाणार, डाळी तरी किती खाणार, आणि पालेभाज्या तर महाग तर आहेतच, परंतु मनासारख्या भेटत पण नाहीत, कारण पाण्यामुळे त्यांची हवी तशी वाढ पण झालेली नसते आणि तशा भाज्या आणून कराव्याशा पण वाटत नाहीत. झाली आपली मस्त अशी वाटाण्याची भाजी तयार करून. आणि उन्हाळ्याच्या दिवसात ना आता एवढ्यात काय झालं होतं, दिदूला सुट्टी लागल्यापासून थोडं लेट उठत होते. दोन तीन दिवस झाला असं ठरवलं आहे की जे अगोदरचंच रुटीन होतं ना तेच बरं आहे, जेणेकरून नऊ सव्वा नऊपर्यंत सगळा स्वयंपाक होऊन जातो. आणि जेवढं लेट स्वयंपाकाला करत जाऊ ना तेवढं ऊन वाढत गेलं ना नंतर चपात्या करताना अक्षरशः आंघोळ होती घामानी, हा अनुभव आला. त्यामुळं मग आता ठरवलं या दोन तीन दिवसात की लवकरच उठायचं नेहमीप्रमाणे आणि आळस न करता स्वयंपाकसुद्धा पटकनच करून घ्यायचा सकाळ सकाळी, म्हणजे आपलीच हालत खराब होत नाही. एकदा घरातल्या कामांना उशीर केला ना तर ती कामं आहेत ना दिवसभर पुरवणी येतात, म्हणजे काम तर दिसत नाही आणि हात तर बसत नाही, अशा पद्धतीची अवस्था होऊन जाते. त्यामुळं जे आपलं नेहमीचं रुटीन आहे तेच ठेवलेलं कधी पण चांगलं. जवळजवळ दोन तीन दिवस झाले माझी घरातली सगळी आवरावर चालू आहे आणि उन्हाळ्यामुळं असं होतंय ना की इतकं भयंकर वारं सुटतंय, त्यामुळं सगळी धूळ येते घरात. काल सगळे ग किचन ओट्याच्या म्हणजे जे मांडणी असते ना आपले डब्बे वगैरे ठेवण्याची, ती मांडणी सगळी स्वच्छ करून घेतली आहे. काही कॉर्नरला शोपीस वगैरे आहेत ते स्वच्छ करून घेतलेले. बऱ्याच वेळेस आपण असं होतं ना की हा डब्बा लागेल ठेवा, ती वस्तू लागेल ती ठेवा, असं बरंच साचत जातं. तर त्याच गोष्टी साचलेल्या आहेत ना त्या काढते आणि व्यवस्थित ठेवते. आणि इथं आता बघा साखरेच्या डब्यात साखर काढली आणि जो चमचा होता ना तोच उशीर मला सापडत नव्हता, म्हणून तो सापडल्यानंतर दाखवला, तोच साखरेच्या आत गेलेला होता. त्यानंतर बघा डायरेक्ट मी हे साडेचार चारला शूट करण्यासाठी घेतलं होतं. दुपारी थोडं एक दीड तास कालच्या vlogचं एडिटिंग वगैरे केलं आणि तो तुमच्यासोबत vlog शेअर केला.
इथं बघा फ्रीजवरती सुद्धा फ्रीजच्या साईडला तुम्हाला खिडकी दिसतीये ना, त्याच्यातून बरीचशी धूळ येते आणि त्या धुळीनं काय होतं की एक बारीक लेअर त्याच्यावरती साचली जाते. मागच्या वेळेस ज्यावेळेस फ्रीज डीप क्लीन केला ना त्यावेळेस याच्यावरती मी एक कापड मस्त असं हलकं हातरून घेतलं होतं, ते माझ्याकडून टाकायचं राहून गेलं. त्यामुळं जी फ्रीजची म मेनच आपली वरचा स्पेस असतो ना त्याच्यावरतीच भयंकर अशी धूळ बसली. म्हटलं आज याच्यावरती पेपर ठेवून घ्यावा. आणि खरं तर फ्रीजवरती ओझं ठेवू नये, परंतु तुम्ही म्हणाल मी वस्तू बऱ्याचशा ठेवलेत, परंतु त्या वस्तू काय वजनाने जड नाहीत, हलके रिकामे असे बॉक्स आहेत ते. जसजसा वेळ मिळेल ना तसतशा हळूहळू एक एक गोष्टी क्लीन केल्या ना तर आपल्यालाच एकदम ज्यावेळेस आपण घराचं डीप क्लिनिंग वगैरे करायला काढतो ना त्यावेळेस जास्तीचा लोड येत नाही. आणि जर नाही डीप क्लिनिंग करतानाच आपण ह्या गोष्टी करूया, ही पण गोष्ट त्याच वेळेस स्वच्छ करूया, तोपर्यंत ती गोष्ट आहे ना खूप खराब झालेली असते. म्हणजे आपल्याला ती गोष्ट स्वच्छ करण्यासाठी एक्स्ट्राची मेहनत घ्यावी लागते. त्यामुळे अधूनमधून सारखं हात फिरवत राहिलं, धूळ बसली पुसत राहिलं ना, मग आपल्यालाच डीप क्लिनिंग करताना सुद्धा जास्त एनर्जी खर्च करावी लागत नाही आणि जास्त वेळसुद्धा खर्च करावा लागत नाही. त्यामुळं ज्या ज्या वेळेस आपल्याला एक एक दीड तासाचा वेळ मिळतो, स्वयंपाक संध्याकाळी वगैरे कमी करायचा असतो, त्यावेळेस अशी स्वच्छता करून घ्यायची, म्हणजे घरातही छान प्रसन्न वाटतं. आणि आत्ता बघा फ्रीज क्लीन केल्यानंतर काय मस्त चकाकतोय. आणि जे महाबळेश्वरून वरून मॅग्नेट आणले होते ना दोन वर्षापूर्वी, ते पण सगळे असे एका लाईनमध्ये लावून घेतले, त्यामुळे खूप गोड दिसत आहेत. आणि आता फ्रीज क्लीन झाला आहे, पण फ्रीजवरचा पसारा साईडला काढून ठेवलेला तो किती झाला आहे टेबलवरती बघा. तर आता हे सुद्धा मला सगळं क्लीन करायचं आहे. आणि हे जे समोर फरशीवरती दिसतंय ते सगळं फ्रीजमधलं साहित्य आहे, ते सुद्धा बाहेर काढून घेतलं. आणि हे जे आहेत लसूण किंवा जे मटकी चवळी वगैरे थोडंफार भिजत घातल्यावर शिल्लक राहिले ना, तर त्याच ह्या गोष्टी आहेत. आणि त्यानंतर माझी धनेपूडसुद्धा संपली होती, तर ती धनेपूड करण्यासाठी इथं धने काढून घेतले मस्त असे. म्हटलं आज जर धने भाजून ठेवले ना तर उद्या सकाळपर्यंत हे धने थंड होतील आणि उद्या सकाळचा स्वयंपाक करण्या अगोदर मिक्सरचं भांडं आपलं स्वच्छ कोरडं असतं, त्या टायमिंगलाच ह्या धन्यांची पूड बनवून घ्यावी, म्हणून अशी वेळेनुसार सगळ्या गोष्टींची तयारी करून घ्यावी लागते. म्हणून इथं आज धने भाजतीये. तर कसा वाटला आजचा vlog हे कमेंटमध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना शेअर करा. नंतर भेटू छानशा अशाच एका व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.